आचार्य 90 एफ एम वर सर्वांचे मनपूर्वक स्वागत श्यामची आई या पुस्तकातील कथांचे आपण वाचन करत आहोत आज मी श्यामचे पोहणे ही कथा सादर करत आहे ऐकूया हा श्यामचे पोहणे कोकणामध्ये पावसाळ्यात विहिरी तुडुंब भरलेल्या असतात हाताने सुद्धा पाणी घेता येत इतक्या भरतात पावसाळ्यामध्ये पोहण्याची कोकणात मौज असते नवीन मुलांना यावेळेसच पोहावयास शिकवतात नऊ शिक्याच्या कमरेला सुखड किंवा पिढले बांधतात व देतात त्याला विहिरीत ढकलून विहिरीत पोहणारे असतातच सहा सहा पुरुष खोल पाणी असले तरी तळाशी जाऊन खर घेऊन येणारे अट्टल पोहणारे असतातच पाण्यात नाना प्रकारच्या कोलांट्या उड्या मारणारेही असतात कोणी विहिरीत फुगड्या खेळतात कोणी परस्परांच्या पायांना पाय लावून उताणे होऊन मानावर करून होड्या करतात नाना प्रकार करतात करता। माझे चुलते पट्टीचे पोहणारे होते वडिलांनाही पोहता येत असे परंतु मला मात्र पोहता येत नव्हते दुसरे पोहत असले म्हणजे मी मजा पहावायस जात असे परंतु स्वत मात्र पाण्यात कधी गेलो नाही मला फार भीती वाटे पाण्याची आमच्या शेजारची लहान लहान मुलेही धडाधड उड्या टाकेल परंतु मी मात्र भित्री भागूबाई ढकला रे श्यामला असे कोणी म्हटले की मी तेथून पोबारा करीत असे माझी आई पुष्कळ वेळा म्हणे अरे श्याम पोहायला शिक ती लहान लहान मुले ही पोहतात आणि तुला रे कसली भीती तुला बुडुका देतील इतके सारे जण उद्या रविवार आहे उद्या पोहायला जा तो वरवडेकरांचा बाळू तो तुला शिकवेल नाहीतर भाऊजींबरोबर जा अरे उठल्या बसल्या आपल्याला विहिरीवर काम येथे का पुण्या मुंबईचे नळ आहेत पोहावयास येत असावे कुसुमताईंची वेणी व आंबी त्या सुद्धा शिकल्या पोहायला तू बांगड्या तरी भर पण बांगड्या भरणाऱ्या मुलींहून सुद्धा तू भित्रा उद्या जा पोहायला त्या बाबूकडे सुखडी आहेत ठेवलेल्या त्या बांध कमरेला वाटले तर आणखी धोंद धोतर बांधून वर धरतीलच उद्या जा हो मी काहीच बोललो नाही रविवार उजाडला मी कुठेतरी लपून बसायचे ठरविले आज आई पोहायस पाठविल्याशिवाय राहणार नाही असे मी नक्की ओळखले होते मी माळ्यावर लपून बसलो आईच्या प्रथम ते लक्षात आले नाही साधारण आठ वाजायची वेळ आली शेजारचे वासू भास्कर बन्या बापू घरी आले श्यामची आई श्याम येणार आहे ना आज पोहायला या पहा सुकडी आणल्या आहेत बन्या म्हणाला हो येणार आहे परंतु आहे कुठे तो मला वाटले की तुमच्याकडेच आहे श्याम अरे श्याम कोठे बाहेर गेला की काय असे म्हणून आई मला शोधू लागली मी वरून सारी बोलणी ऐकत होतो मुले म्हणाली तिकडे आमच्याकडे नाही बोवा आला कोठे लपून तर नाही ना बसला आम्ही वर पाहू का श्यामची आई आई म्हणाली बघा बरे वर असला तर त्याला उंदीर सारखी लपण्याची सवयच आहे त्या दिवशी असाच माचा खाली लपून बसला होता पण वरती जरा जपूनच जाहो तो तक्ता एकदम वर उचलतो अलगद पाय ठेवून जा मुले माळ्यावर येऊ लागले आता मी सापडणार असे वाटू लागले मी बारीक बारीक होऊ लागलो परंतु बेडकीला फुगून जसे बैल होता येणार नाही त्याप्रमाणे बैलाला बारीक बेडकीही होता येणार नाही मला असे वाटले की भक्ती विजयात ज्ञानेश्वर एकदम लहान माशी होऊन तळ्यातून पाणी पिऊन आले तसे मला जर लहान होता आले असते तर भाताच्या कडग्याआड मी मांजरांसारखा बसू लपून बसलो होतो नाही रे इथे तो का येथे लपून बसेल अडचणीत एक जण म्हणाला चला आपण जाऊ उशीर होईल मागाहून दुसरा म्हणाला इतक्यात भास्कर म्हणाला अरे तो बघा त्या कणगीच्या पाठीमागे श्यामच आहे तो सारे पाहू लागले श्याम चल ना रे असं काय लपून बसतोस सारे म्हणाले आहे ना वर मला वाटलेच होते वरती लपला असेल म्हणून घेऊन जा त्याला नेल्याशिवाय राहू नका आई म्हणाली ती मुले जवळ येऊन मला ओढू लागली परंतु किती झाले तरी ती परक्यांची मुले ती जोर थोडीच करणार ती हळूहळू ओढीत होती व मी सर्व जोर लावित होतो श्यामची आई तो काही येत नाही व हलत नाही मुले म्हणाली आईला राग आला ती म्हणाली बघू दे कसा येत नाही तो कोठे आहे कारटा मीच येते थांबा आई वर आली व रागाने माझा हात धरून तिने ओढले ती मला फरफटत ओढू लागली तरी मी हटून बसतच होतो एका हाताने आई ओढीत होती तर दुसऱ्या हाताने ती शिमटीने मला मारू लागली आई मुलांना म्हणाली तुम्ही हात धरा व ओढा मी पाठी मागून हाकलते व झोडपते चांगला बघू कसा येत नाही तो मुले मला ओढू लागली व आई शिमटीवर शिमटी देऊ लागली नको ग आई मारू आई आई मेलो मी ओरडू लागलो काही मरत नाहीस उठ तू उठून चालू लाग आज मी तुला सोडणार नाही पाण्यात चांगला दोन चार वेळा बुडवारे यायला चांगले नाकातोंडात पाणी जाऊ दे उठ अजून उठत नाहीस लाज नाही वाटत भिकारड्या लपून बसायला त्या मुली आल्या बघ तुझी फजिती बघायला असे म्हणून आईने जोराने मारणे चालूच ठेवले जातो मी जातो मी नको मारू मी म्हटले निकतर पुन्हा पाळालास तर बघ घरातच घेणार नाही तुला आई म्हणाली श्याम अरे मी सुद्धा उडी मारते परवा गोविंद काकांनी मला खांद्यावर घेऊन उडी मारली मज्जा आली वेणू म्हणाली सोडा रे त्याचा हात तो येईल हो श्याम अरे भीती नाही एकदा उडी मारलीस म्हणजे तुझा धीर आपोआपच चेपेल मग आम्ही नको म्हटले तरी तू आपण होऊन उड्या मारशील रडू नकोस बन्या म्हणाला देवधरांच्या विहिरीवर वरवडेकरांचा बाळू व इतर तरुण होतेच काय आज आला का श्याम ये रे मी सुखडी नीट बांधतो हो असे म्हणून बाळू वर वरवडेकरांनी माझ्या कमरेला सुखडी बांधल्या विहिरीत खाली दोन चार जण चांगले पोहणारे होते मी थरथर कापत होतो मार बघू नीत आता उडी बाळू म्हणाला मी आठ डोकवावे पुन्हा मागे यावे पुढे होई पुन्हा मागे नाग धरी पुन्हा सोडी असे चालले होते भित्रा वेणू तू मार उडी म्हणजे श्याम मग मारेल वेणूचा भाऊ म्हणाला वेणूने परकराचा काचा मारून उडी मारली इतक्यात एकदम मला कोणीतरी आत लोटून दिले मी ओरडलो मेलो आई ग मेलो, मेलो, मेलो। पाण्यातून आलो घाबरलो पाण्यातील मंडळींच्या गळ्याला मी मिठी मारू लागलो ते मला मिठी मारू देईनात आडवा हो असा पोट पाण्याला लाव व लांब हो हात हलव मला पोहण्याचे धडे मिळू लागले बाळूनेही उडी घेतली त्याने मला धरले माझ्या पोटाखाली हात घालून तो मला शिकवू लागला घाबरू नकोस घाबरला म्हणजे लवकर दम लागतो एकदम कडेला धरायला नको बघू आणि अगदी जवळ गेल्याशिवाय कडा धरू नये बाळू वस्तुपाठ देत होता आता फिरून उडी मार चढ वर बन्या म्हणाला मी पायऱ्या चढून वर आलो नाक धरले पुढे मागे करीत होतो परंतु शेवटी टाकली एकदा उडी. श्याम बास रे श्याम आता आलेच पोहणे भीती गेली की सारे आले बाळू म्हणाला त्याने मला पाण्यात धरले व आणखी शिकवले आता आणखी एक उडी मार म्हणजे आज पुरे सारी मुले म्हणाली वर येऊन मी उडी टाकली बाळूने न धरता थोडा पोलो पण माझ्या कमरेला सुखडी होत्या म्हणून बुडण्याची भीती नव्हतीच माझा धीर चेपला पाण्याची भीती गेली आम्ही सारे घरी जाण्यास निघालो मुले माझ्या बरोबर मला पोचवायला आली बन्या म्हणाला श्यामची आई श्यामने आपण होऊन शेवटी उडी मारली मुळली भ्यायला नाही आणि सुखडीवर थोडे थोडे त्याला पोहताही येऊ लागले बाळूकाका म्हणाले की श्याम लवकरच शिकेल चांगले पोहायला अरे पाण्यात पडल्याशिवाय नाका तोंडात पाणी गेल्याशिवाय भीती जात नाही श्याम डोके चांगले पूस ती शेंडी पुस आई म्हणाली मुले निघून गेली मी डोके पुसले सुकी लंगोटी नेसलो मी घरात जरा रागावूनच बसलो होतो इतक्यात श्याम अशी आईने गोड हाक मारली मी आईजवळ गेलो व म्हटले काय आई म्हणाली ती दह्याची कोंडी घे आज दही आहे चाटून टाक तुला आवडते ना मला नको जा सकाळी मार मार मारलेस आणि आता दही देतेस मी रडवेला होऊन म्हटले हे बघ माझ्या अंगावर अजून वळ आहेत विहिरीतील इतक्या पाण्यात पोहलो तरी ते गेले नाहीत ते वळ अजून आहेत तोवर तरी दही नको देऊस ते वळ मी इतक्या लवकर कसा विसरेन आईचे डोळे भरून आले होते ती तशीच उठली तिच्याने भात गिळवे ना ती हात धुवून आली आई तशीच जेवण पुरे न होता उठली हे पाहून मला वाईट वाटले माझे बोलणे आईला लागले का असे मनात आले आईने तेलाची वाटी आणली व माझ्या वळांना ती लावू लागली मी काही बोललो नाही आई रडवेली होऊन म्हणाली श्याम तू भित्र आहेस असे एका जगाने तुला म्हणावे माझ्या श्यामला कोणी नावे ठेवू नये श्यामला कोणी नावे ठेवू नये म्हणून मी त्याला मारले श्याम तुझ्या आईला तुमची मुले भित्री आहेत असे कोणी म्हटले तर ते तुला आवडेल का आणि ते तुला खपेल का तुझ्या आईचा अपमान तुला सहन होईल माझ्या मुलांचा कोणी अपमान केला तर ते मी सहन करणार नाही व वो माझा कोणी अपमान केला तर माझ्या मुलांनी सहन करता कामा नये असे असेल तरच मी त्यांची खरी आई व ते माझे खरे मुलगे रागावू नको चांगला धीट हो ते दही खा व जा खेळ आज निजू नको हो पोहून आल्यावर निजले तर लगेच सर्दी होते हो गड्यांनो माझ्या आईला धीट मुले हवी होती भित्री नको होती श्यामचे आई पुस्तकातील श्यामचे पोहणे ही कथा तुम्हाला नक्कीच आवडली असेल मी अनिता धुळेकर तुमची आता रजा घेते तुम्ही ऐकत रहा आचार्य 90 एफ एम युअर ओन रेडिओ नमस्कार